सेनगाव तालुक्यातील लिंगदरी येथे 2 दिवसीय भव्य बैलगाडा शर्यतीचे आयोजन करण्यात आले होते. बैलगाडा शर्यतीवरील बंदी उठवल्याने बैलगाडा मालक आणि बैलगाडा शर्यतप्रेमी नागरिकांनी लिंगदरी येथे होत असलेल्या बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी मोठी गर्दी केली होती. बैलगाडा शर्यतीच्या उद्घाटन प्रसंगी माजी सहकार मंत्री जयप्रकाश मुंदडा, शिवसेना जिल्हाप्रमुख संदेशभाऊ देशमुख, शिवसेना शेतकरी नेते वसीमभाई देशमुख, आयोजक अशोकबाबा राठोड, बनशी पवार यांच्यासह जिल्ह्यातील हजारो नागरिक या बैलगाडा शर्यत पाहण्यासाठी उपस्थित होते.
जवळपास 20 वर्षापासून ही परंपरागत सुरू आहे. आमच्या इथे दरवर्षी आम्ही हे शंकरपटाचं आयोजन करत असतो. याच्यामध्ये जवळपास आपल्या महाराष्ट्र राज्यातून प्रत्येक जिल्ह्यातून हरेक नावाजलेले गाजलेले बैलजोडी येत असतात आणि त्यामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी 1 लाखाची जंगी लूट आहे शंकरपटाची. त्याच्यामध्ये प्रथम पारितोषिक दोन गट आहे. एका गटामध्ये, सुरुवातीच्या गटामध्ये 13,000 प्रथम पारितोषिक आणि दुसऱ्या गटामध्ये सुद्धा 13,000 असे पारितोषिक आहेत. त्या प्रथम गटामध्ये पारितोषिक आपल्याला देणारे संदेश भाऊ देशमुख, जिल्हा प्रमुख, हिंगोली जिल्हा यांच्यातर्फे आहे व तसेच आज उद्घाटनाला सुद्धा येऊन गेले संदेशभाऊ देशमुख आणि त्याच्यानंतर माजी सहकार मंत्री मुंदडा साहेब यांचं सुद्धा आगमन इथं झालेलं होतं. त्यांनी उद्घाटन वगैरे आणि कार्यक्रमाची सुरुवात वगैरे करून दिलेली आहे.